पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नमस्कार, मी सौ सारिका सुभाष पाटील. मी ग्रामपंचायत सदस्य आहे आणि ग्रामपंचायत सदस्य असताना आम्ही अनेक विकास कामे केलेली आहेत या कामातून आणि मला शिवसेना शिंदे गटातून पंचायत समितीसाठी उमेदवारी मिळालेली आहे. आणि आम्ही गावात अनेक विकास कामे केलेले आहे. रस्ते असतील, गटर असतील, हायमॅक्स लाईट असतील, पेविंग ब्लॉक्स, तसेच यशवंत शाळेकडे जाणारा काँक्रिटीकरणचा रस्ता, असे अनेक विविध कामे, विकास कामे केलेली आहेत. आणि माझे मिस्टर श्री सुभाष श्रीपती पाटील यांनी सुद्धा शाळा व्यवस्थापक असताना, अध्यक्ष म्हणून काम करत असताना त्यांनी शाळेचा चेहरा मोहरा बदलण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे यात म्हणण्यासारखं म्हणजे वावगं नाही काय म्हणायला. त्यांनी अनेक निधी खेचून आणून प्रत्येक शाळेच्या खोलीची दुरुस्ती, परत ओपन जिम्स, गावातील हनुमान तालीम यांच्यासाठी व्यायामाचे साहित्य, तसेच अनेक बरेच समाज उपयोगी विकास कामे केलेली आहेत आणि इथून पुढे सुद्धा आम्ही असे कामे करण्यास कटिबद्ध राहू.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.